जय शिवराय, जय शंभूराजे. महाराष्ट्र दिन व दुर्ग दिन यानिमित्त सह्याद्री प्रतिष्ठान शिरूर व we love Shirur यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण गेल्या 10 वर्षापासून रक्तदान शिबिर व नेत्र तपासणी शिबिर हे आयोजित केले असून आज सकाळपासून 50 रक्तदात्यांनी जवळपास रक्तदान केले आहेत. तरी मी सर्वांना आवाहन करतो की सर्वांनी रक्तदान करावे व आपण रक्तदात्यांना अंतःअस्थि प्रारंभ हे असं एक गाजलेलं महाराष्ट्रात एक पुस्तक देऊन सन्मानित करत आहोत. तर मी सर्वांना आवाहन करतो की रक्तदान करावे.
जय शिवराय. सह्याद्री प्रतिष्ठान आणि we love Shirur आयोजित आज आपण 1 मे महाराष्ट्र दिन आणि दुर्ग दिन निमित्त रक्तदान शिबिर आणि नेत्र तपासणी शिबिर आपण आज आयोजित केले आहे. वर्षभर आपण सह्याद्री प्रतिष्ठानच्या मार्फत आपण दुर्ग संवर्धन करतो, शिवजयंती करतो आणि दीपोत्सव करतो. तर आपण आत्तापर्यंत जीवधन किल्ल्यावर पायरी मार्ग नीट केलेला आहे आणि दरवाजा व्यवस्थित सुव्यवस्थित अवस्थेत केलेला आहे. मुल्हेरमध्ये मुल्हेरगडावर आपण तोफगाड्यांना तोफा लावलेल्या आहेत. राजगड किल्ल्यावर आपण दरवाजे बसवलेले आहेत. तर सर्वांना मी आवाहन करतो, सह्याद्री प्रतिष्ठानाच्या या दुर्ग संवर्धनाच्या शिवकार्याच्या गोष्टींमध्ये सगळ्यांनी इन्व्हॉल्वमेंट दाखवावी आणि आम्हाला पाठीशी आमच्या उभं राहून सहकार्य करावे आमचे.
नमस्कार. आज 1 मे निमित्त आम्ही दरवर्षी सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित करत असतो आणि त्या संयुक्त विद्यमानाने गडकिल्ले संवर्धन असतील, पूरग्रस्त असतील, काही बाकी मदती असतील, अशा हे समाजोपयोगी कार्यक्रम आम्ही घेत असतो. आणि या कार्यक्रम घेत असताना शिरूर शहराच्या सर्व नागरिकांना एक विनंती की तनामना धनाने तुम्ही आम्हाला सहकार्य करत चला, ह्या कार्यक्रमाला येत चला आणि हे सामाजिक उपक्रम भविष्यात असेच चालू राहो आणि या अनुषंगाने तळागाळातील जे घटक आहेत ते घटकही पुढं डेव्हलप होऊन त्यांचंही संवर्धन व्हावा अशी आमची एक इच्छा आहे. त्या माध्यमातून आम्ही हे कार्यक्रम घेत असतो आणि याचा भविष्यात जी युवा पिढी आहे त्यांना एक वेगळा आदर्श घालण्याचं आम्ही काम करत असतो. त्यासाठीच हे उपक्रम आपण नेहमी राबवत असतो. सर्व नागरिकांना विनंती आहे की तुम्ही या कार्यक्रमाला येत चला. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रिया बिरादार, भारतीय जनता पार्टी शिरूर शहर महिला आघाडी अध्यक्ष. आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त आपल्या शिरूर नगरपालिकेमध्ये सह्याद्री प्रतिष्ठान त्यांचे अध्यक्ष अक्षय ढमढेरे तसेच कृणाल काळे यांनी जो या सह्याद्री प्रतिष्ठानच्या ट्रस्टतर्फे जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला आहे, हा रक्तदान हा सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं आणि हे श्रेष्ठ दान करून घेण्याचं काम सह्याद्री प्रतिष्ठान आणि त्यांची सगळी टीम ही शिरूर शहरातील नागरिकांकडून सर्वश्रेष्ठ दान करून घेण्याचं काम करते. रक्तदानाला सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं कारण रक्त हे कुठल्याच कारखान्यामध्ये उपलब्ध न होणारी वस्तू आहे. ती रक्तदानाद्वारेच ज्यांना गरज आहे. आज आपण पाहतो ॲक्सिडेंटचे प्रमाण वाढलेले आहेत, बरेचसे आजार वाढलेले आहेत, त्यामुळे रक्तदानाची कमतरता ही खूप भासत आहे. त्यामुळं सर्वांनी रक्तदान हे करावं, कारण रक्तदान केल्याने काही आपल्या शरीरातले काही गोष्टी कमी होत नाही. आपल्या शरीरातल्या टक्केवारीमधील फक्त 5% रक्त हे आपण दान करतो, त्याच्याने जर कुणाचा जीव वाचत असेल तर आपल्याला अशी संधी ही वर्षातून 5 वेळा मिळते. 5 वेळा जर आपण 5 जणांचे जीव वाचू शकतो तर आपण हे श्रेष्ठदानच करतो. आणि हे श्रेष्ठदान ह्या शिरूर शहरामध्ये सह्याद्री प्रतिष्ठाननी आज 1 मे या महाराष्ट्र दिनानिमित्ताने करून घेतलंय. त्याबद्दल मी त्यांचे भारतीय जनता पार्टी आणि सर्व शिरूर नागरिकांतर्फे खूप खूप आभार मानते आणि त्यांच्या अशाच पुढील कामाला किंवा सामाजिक कामाला खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.